मालेगाव आणि गणेश उत्सवाचं नातं गेल्या अनेक वर्षापासून आपण बघत आहात. मालेगावमध्ये मोठ्या उत्साहात गणरायाची स्थापना केली जाते. विविध मंडळांच्या माध्यमातून भव्य असा गणेश उत्सव या मंडळांच्या माध्यमातून साजरा केला जातो. आपण बघत असाल तर या ठिकाणी विविध पद्धतीने आरास केली जाते आणि विविध डेकोरेशनच्या माध्यमातून, देखाव्यांच्या माध्यमातून विविध संदेश हे समाजाला देण्याचा प्रयत्न होतात. अशाच पद्धतीने एक सामाजिक मंडळ दरवर्षी वेगळ्या पद्धतीने बाप्पाचं या ठिकाणी नियोजन आयोजन करत असतं आणि या गणेश उत्सवाच्या माध्यमातून एक वेगळा संदेश समाजाला देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने जे भाविक भक्त या ठिकाणी येत असतात त्यांना या मनमोहक बाप्पाचं दर्शन आणि या आरतीचा मान असेल, प्रसादाचा मान असेल या ठिकाणी मिळत असतो. आपण यातील सटाणा नाक्या परिसरातील झुंज प्रतिष्ठानचा राजा या गणपती गणेश उत्सव मंडळाला आपण या भेट दिलेली आहे. त्याच पद्धतीने आपण बघितलं की संस्थापक अध्यक्ष नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून हे संपूर्ण गणेश उत्सव साजरा केला जातो. आपण या ठिकाणी भक्तांशी संवाद साधणार आहोत. या ठिकाणी भक्तांकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी आयोजन झालेलं आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी गणपती उत्सव साजरे होत आहेत. काही मंडळाचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीने गेल्या 10 दिवसांपासून या ठिकाणी गणेशोत्सव साजरे होत आहेत, भक्तांचा कसा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे, या आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
विक्की अनिल जाधव.
दादा, या ठिकाणी आता गेल्या 9 दिवसापासून गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत आहे, कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
खूप जोरात प्रतिसाद मिळतोय. रोजचे कमीत कमी आमच्या इथे 1.5 लाखच्या वरती लोकसंख्या येते आणि दर्शन घेऊन जाते.
नेमकी आज या वर्षी आपण काय थीम ठेवली? दरवर्षी आपली वेगवेगळी प्रकारची थीम असते मंडळाची, या वर्षी नेमकी काय थीम आहे आपली?
आपण ह्या वर्षी काच मेल ठेवलेला आहे. जो जुन्या काळात काच मेल राहायचे, शीश मेल म्हटले आता, ते आपण या वर्षी ठेवलेलं आहे.
मोठ्या उत्साहामध्ये गणेश उत्सव साजरी होत असताना झुंज प्रतिष्ठानचा राजा या मित्रमंडळाला आपण भेट दिलेली आहे. महिलांचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी बघवायस मिळत आहे. त्याच पद्धतीने काही महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. आणि प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की नरेंद्र पवार जे या ठिकाणी या संस्थापक अध्यक्ष आहेत झुंज प्रतिष्ठानचे, त्यांच्या मातोश्री आपल्या सोबत आहेत. नक्कीच त्यांच्या या चिरंजीवाने एवढं मोठं साम्राज्य निर्माण केलेलं असताना त्या माऊलीला काय वाटतं हे देखील बघणं आपल्यासाठी महत्वाचं राहणार आहे. ताई, एवढं नरेंद्र बापूंनी एवढं मोठं साम्राज्य निर्माण केलं, लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत, महिला भगिनींना एक व्यासपीठ म्हणून हे आपलं झुंज प्रतिष्ठान काम करत असतं, कसं वाटतं आपल्याला?
छानच वाटतंय. 10 दिवस आमचे कुठे निघून गेले आम्हाला काही समजलं नाही. सर्व सहकार्य करतात बुवा, कॉलनीतल्या बाया वगैरे, नरूबापूचे मित्र वगैरे सर्व सहकार्य करतात.
नक्कीच एक आई म्हणून काय अभिमान वाटतो का बापूंचा?
वाटायलाच पाहिजे ना.
अभिमान वाटेलच ना मग.
आता एवढ्या संपूर्ण गणेश उत्सव मालेगावात साजरी होत असतो. एक नाविन्यपूर्ण सटाणा नाका परिसराला एक वेगळं वलय या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. ग्रामीण भागातून देखील मोठ्या पद्धतीने महिला या ठिकाणी येत असतात. नियोजनासंदर्भात काय सांगाल?
हा?
नियोजन कसं आहे या ठिकाणी?
व्यवस्थित आहे नियोजन, चांगलं आहे.
नियोजन व्यवस्थित आहे.
हो.
अजून काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. ताई, आपलं नाव काय?
सौरेखा संजय पाटील, राहणार मोक्षगंगा कॉलनीत. हो.
ताई, काय सांगाल, गणेश उत्सव साजरी होत आहे, झुंज प्रतिष्ठानच्या मंडळाला या ठिकाणी लाखो भाविक भक्त भेट देत आहेत, काय सांगाल?
खूप आनंद होतोय. नरू बापूंनी खूप छान डेकोरेशन वगैरे केलेले आहे. आरासही प्रत्येक वर्षाची खूप छान असते. मागच्या वर्षी आम्ही जंगल थीम ठेवलेली होती नरू बापूंनी, ह्याही वर्षी खूप छान थीम ठेवलेली आहे आणि खूप गर्दी असते. 4-5 दिवसापासून अक्षरशः सगळे जे कार्यकर्ते त्यांना रात्रीचे 2 वाजता घरी यायला. खूप छान आनंद होतोय, खूप आनंद होतोय. हो, आणि आमच्या पूर्ण मोक्षगंगा कॉलनीच्या महिलांचा खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि 8 वाजता आरती होते. खूप छान महिला म्हणजे सगळ्या संख्येने महिला, खूप संख्येने महिला उपस्थित असताय. आमचे हे 10 दिवस कुठं गेले काहीच कळालं नाही. असं वाटतंय बाप्पा जाऊच नाही. <laughs> खूप आनंद झालाय 10 दिवसात. खूप म्हणजे आम्ही महिलांनी सगळ्या पूर्ण कॉलनीनी खूप एन्जॉय केला 10 दिवसात. ज्या बाहेर निघणाऱ्या महिला नव्हत्या त्या ह्या 10 दिवसात पूर्ण म्हणजे बाहेर निघाल्या आणि खूप एन्जॉय केला महिलांनी.
बाप्पाचा आज शेवटचा दिवस, नक्कीच बाप्पा आपल्या या ठिकाणी विसर्जन होणार आहे, परंतु हा उत्सव निरंतर चालू राहावा असं आपल्याला वाटतं का?
हो, खूप वाटतंच, अपेक्षाचे बापूंनी हे जे कार्य हाती घेतलेलं ते इथून पुढेही चालू ठेवावं. त्याला आमच्या मोक्षगंगा कॉलनीच्या महिलांचा, जेंट्सचा, पूर्ण सगळ्यांचा फुल पाठिंबा आहे आणि बापूला म्हणजे कार्यकर्त्यांचाही पूर्ण सपोर्ट आहे. खूप छान कार्यकर्ते मिळालेले, त्याला पाठिंबा देणारे, बापूला पाठिंबा देणारे. खूप छान कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि इथून पुढे हे कार्य त्यांनी असंच चालू ठेवावं ही अपेक्षा आहे. आणि ही जनसेवा त्याच्या हातून इथून पुढेही घडावी, इथून मागेही घडत होती, इथून पुढेही त्याच्या हातून ही जनसेवा घडावी असं मला तरी वाटतंय. मलाच नाही तर पूर्ण मोक्षगंगा कॉलनीला आनंद आहे त्याचा.
नक्कीच बघू शकतात की नरेंद्र बापूंनी जे या ठिकाणी महिलांसाठी व्यासपीठ असेल, भक्तांसाठी एक गणेश उत्सव असेल तो साजरी केलेला आहे, त्याचा नक्कीच या बांधवांना अभिमान आहे. परंतु बापूंनी निरंतर असंच काम सुरू करावं अशा अपेक्षा देखील या महिला भगिनींनी व्यक्त केलेल्या आहेत. ताई, काय नाव आपलं?
माझं संजना पवार.
काय करता ताई आपण?
गृहिणी. हा.
कसं वाटतं की संध्याकाळच्या वेळेला हे संपूर्ण परिसर भरलेला असतं, लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत, महिलांना वेगळं व्यासपीठ मिळतंय, काय सांगाल?
महिलांसाठी खूप छान आहे. अशा ऐनवेळी महिला हे घरगुतीच असतात, घर कामातच असतात, पण हे 10 दिवस महिलांचे कुठं गेले महिलांनाच कळालं नाही. खूप छान वाटलं. पटपट घरातलं आवरून बाप्पाच्या दर्शनाची ओढ राहायची, आता बाप्पा जातोय, महिलांना पण हे वाटते. आता महिला वर्षभर आता घरातच, हे 10 दिवस खूप छान गेले.
तुम्ही रोज येतात का या ठिकाणी आरतीला?
हो, रोज येतो आम्ही.
आज शेवटचा दिवस आहे, नक्कीच आपल्याला दुःख असेल की उद्या बाप्पा या ठिकाणी जाणार आहेत, एक वातावरण एकदम शांत या ठिकाणी राहील, पण येणाऱ्या काळामध्ये गणेशोत्सव असा साजरी व्हावं यासाठी काय सांगाल?
येणाऱ्या काळात ही गणेश उत्सव असाच साजरा होणारच, कारण की नरू बापू हे सामाजिक कायम काम करत असतात. त्यांचं समाज शिवजयंती असे उत्सव साजरे करतच राहतात ते.
नक्कीच विविध उत्सव या ठिकाणी साजरे होत असतात, सामाजिक उपक्रम विविध साजरे होत असतात. नरेंद्र बापू पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे महिला बोलत होते. त्यांच्या माध्यमातून विविध उत्सव साजरे होत असताना एक अभिमान या महिलांना देखील आहेत. काही या ठिकाणी तरुण माता भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, काय नाव तुझं?
श्रेया अभिजित सोयगावकर.
ताई, या ठिकाणी 10 दिवसापासून गणेशोत्सव सुरू आहे, काय अनुभव 10 दिवसाचा?
10 दिवसात खूप मजा आली आणि आता वाईट वाटते की ते चालले, पण त्या दिवसात इथून येऊन आरतीवरनं आमच्या अजून पण गेम्स आणि ते होतात तेच, आणि हे गणपती बसले तर खूपच प्रसन्न वाटतं एवढं सर्व बघून.
अच्छा अच्छा, म्हणजे या ठिकाणी तरुणांना देखील संधी मिळाली या ठिकाणी.
हो.
काय उपक्रम काय होते?
उपक्रम म्हणजे आम्हाला आरती भेटली, तिथून मग आमचे आरती झाल्यानंतर आम्हाला गेम्स होते, म्युझिकल चेअर, काल परवा स्टॉल लागले होते आणि परवा फॅन्सी ड्रेस पण होता. तर मग अशी वेगवेगळे करत राहतो आम्ही उत्सव.
दीदी, काय नाव तुझं?
माझं सौम्या सर्जेराव पवार. आम्ही या कॉलनीत राहतो आणि बघायला गेलं तर गणपती हा गणेशोत्सव खूप साजऱ्या संगीतात होतो, जल्लोषात होतो आणि दरवर्षी हे जे होतं आमच्या कॉलनीमध्ये, आम्ही सगळे बायका मग मुलं वगैरे सगळे इतके एन्जॉय करतो. जर बघायला गेलं तर सगळे बायका व जे मुलं आहे ते एकत्र येतात. बाकी जे माणसं असतात ते एकत्र येतातच, पण बायका आहे ते घरात काम करत असतात. पण आत्ता जे बायका आहे जे घरात काम करतात ते आता बायका सर्व सोबत येतात व सगळ्यांची गप्पा वगैरे होतात. आणि मुलांचं पण खूप याच्यामध्ये योगदान आहे, कारण की मुलं आहे ते फूड स्टॉल वगैरे ठेवू शकता, बायका पण फूड स्टॉल ठेवता आणि मग त्यांचे जे गेम्स असतात त्याच्यामध्ये आम्ही ज्या काय म्हणता पार्टिसिपेट करतो तेव्हा इतकी मजा येते आणि हे एक मेमोरेबल होऊन जातं आमच्यासाठी, मुमेंट्स असतात ते खूप छान.
नक्कीच. हे संपूर्ण मित्रमंडळ आहे झुंज प्रतिष्ठान, त्यांचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्र पवार, त्यांच्या माध्यमातून हे संपूर्ण उपक्रम राबवत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल?
ते नरू बापू जे आहे ते दरवर्षी जे गणेशोत्सव आहे ते आपलं खूप छान छान म्हणजे असं टॉप मोस्ट वरती आम्हाला बनवायचं ठेवायचं असतं. कारण की बघायला गेलं तर सावता मंडळ वगैरे जे मोठे गणपती आहे, सटाणा नाक्यावरती जर बघितलं तर एकता मंडळ सगळ्यात मोठं आहे असं सांगितलं जातं. पण आमच्या ज्या कॉलनीमधली जी गणपती आहे ते आपल्याला सर्वात मोठं ठेवायचं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहतो. आणि जर बघायला गेलं तर आमची जी थीम आहे ती नेचर टाईप पण असू शकते, फॉर आम्ही प्रयत्न करत राहतो. आणि जर बघायला गेलं तर आमची जी थीम आहे ती नेचर टाईप पण असू शकते. फॉर एक्झाम्पल आता बघितलंय की व्हाईट थीम ठेवलेली ती प्युअर याच्यासाठी असते आणि इकडे नेचरच्या याच्यावरती ठेवलेलं आहे आम्ही.
नक्कीच. दीदी, काय नाव तुझं?
माझं नाव ऋतिका सूर्यवंशी आणि आमचा गणपती म्हणजे आम्ही वर्षभर वेट करतो गणपतीचा. आज लास्ट डेट आहे, मग आजपासून आता आम्ही परत वेट करू गणपती बाप्पाचं की म्हणजे पुढच्या वर्षी कधी येईल परत. आणि आमच्या कॉलनीतल्या म्हणजे सर्वांनी, झुंज प्रतिष्ठानच्या सर्वांनी खूप एकदम मस्त कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. सर्व गणपती बाप्पा सगळ्यांना चांगलं आरोग्य द्यावं आणि चांगलं ठेवावं.
गणपती बाप्पांकडे नरेंद्र पवारसाठी काय मागशील?
त्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या.
नक्कीच नरेंद्र बापूंच्या सर्व इच्छा पूर्ण व्हावेत अशा या माता भगिनींनी या ठिकाणी भावना व्यक्त केलेल्या आहेत. या ठिकाणी आपण मध्ये देखील जाणार आहोत. कशा पद्धतीने गणपती बाप्पाची आरास सजवलेली आहे, कशा पद्धतीने देखावा आहे, बाप्पांचा उत्सव कशा पद्धतीने या ठिकाणी साजरा होत आहे ते देखील प्रबंधच्या वतीने आपण बघणार आहोत. बघूया थेट मधून आणि दर्शन घेऊया गणपती बाप्पांचे.
ही जाळी जुई वाऱ्याशी डोले, रातराणी ताऱ्यांशी बोले, शेवंतीने स्वप्न सजवूया, झेंडू संग भक्ती फिरवूया. हे कमळा निस्वार्थ बनवूया, फुलपाखीचे पार्थ बनवूया, पारिजात जास्वंदीचा ते सोनचा बोली नाचू. या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला, सर्व धर्माचा तूच लाडका, भेद भावना तुला, हे ऋणी तुझे आम्ही कुल राजा, धन्य धन्य देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा गंध दिला देवा. फुला फुलातून तूच संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा.
सुंदर अशी मूर्ती, सुंदर असं दर्शन आपण झुंज प्रतिष्ठानचा राजा या गणेश उत्सवाचं केलेलं आहे. आपण बघितलं विविध महिलांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिल्या आणि प्रतिक्रिया व्यक्त करताना आवर्जून नाव घेतलं ते नरेंद्र पवार यांचं. नरेंद्र पवार यांनी एवढं मोठं मंडळ उभं करून या ठिकाणी भक्तांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. विविध उपक्रमाच्या माध्यमातून, सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून वर्षभर समाजसेवा करत असतात आणि त्यांनी घेतलेला हा हाती उपक्रम निरंतर चालू राहावा असं देखील इच्छा या ठिकाणी महिलांनी व्यक्त केलेल्या आपण बघितल्या. महिला असतील, तरुण तरुणी असतील, यांनी या ठिकाणी नरेंद्र पवार यांच्याविषयी जे वक्तव्य केलेलं आहे तेच नरेंद्र पवार या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि कशा पद्धतीने हा गणेश उत्सव त्यांनी साजरा केला, काय अडचणी आल्या किंवा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने त्यांचं कार्य असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. बापू, या ठिकाणी आम्ही महिलांशी संवाद साधला. प्रामुख्याने नरेंद्र पवार यांनी केलेलं कार्य उल्लेखनीय आहे असे या महिलांकडून देखील या ठिकाणी उल्लेख झाला. काय वाटतं, एवढं मोठं साम्राज्य आपण उभं केलेलं आहे, लाखो भक्त या ठिकाणी भेट देत आहेत, मंडळाची सेवा करत आहात, गणरायाचं दर्शन घेत आहे, कसं वाटतंय आपल्याला?
मला खरोखर खूप आनंद होतोय. एवढं सर्व गणपती भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने, मी सांगतो तुम्हाला, मागच्या 8 ते 10 दिवसापासून कमीत कमी 50 ते 60 हजार लोक या ठिकाणी दर्शनाला येऊन गेले असतील. आम्ही जे महिन्या दीड महिन्यापासून जे कष्ट करतोय, आपलं मंडळ चांगल्या प्रमाणे आपलं डेकोरेशन व्हावं, मूर्ती चांगली व्हावी, आपल्या परिसरातील, आपल्या शहरातील, तालुक्यातील सगळे नागरिक या ठिकाणी दर्शनाला यावे, त्यांना चांगला आरास बघायला भेटावा, हा दृष्टिकोन ठेवून आम्ही आमचा सर्व मित्र परिवार, परिसरातील कॉलनीतली सगळे आमची ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी एवढं भव्य दिव्य रूप या मंडळाला झालेलं आहे.
नक्कीच हे या ठिकाणून भक्त मोठ्या लाईनीने जात आहेत, खूप मोठी गर्दी आहे, नियोजन बी आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, पण इथून जो भक्त अडचणी म्हणून जात आहे तिकडून येणाऱ्या भक्ताच्या प्रत्येक मुखामध्ये आनंद दिसत आहे. त्यांचा आनंद बघून कसं वाटतं आपल्याला?
खूप असा आनंद बघून आपण पुढच्या वेळेस अजून लोकांसाठी काय चांगलं करता येईल, ह्या वेळेसचा जो प्रतिसाद आपण भक्तांकडनं बघितला, नेक्स्ट इयर करताना 100% याच्यापेक्षा चांगलं भक्तांना कसं देता येईल याचा प्रयत्न 100% आम्ही सर्व झुंज प्रतिष्ठानच्या माध्यमातून करू.
नक्कीच बापू, 10 दिवसांपासून तुम्ही या सगळ्या नियोजनात आहात, खूप स्ट्रेस असेल, तणाव असेल, तरी बाप्पांच्या या सेवेमध्ये रुजताना एक वेगळाच आनंद मनात धरलेला असेल. या कार्यकर्त्यांनी देखील आपल्यासाठी मोठं काम उभं केलेलं आहे, काय सांगाल कार्यकर्त्यांसाठी, काय सांगाल?
नाही नाही, कार्यकर्ते शेवटी हे एवढं एवढं मोठं मंडळ उभं असताना सर्व मित्र परिवार कार्यकर्त्यांच्या जीवावरच आहे. हे एकटा माणूस हे करूच शकत नाही. सर्व मित्रांच्या बेसवर हे सगळं स्थापन झालेलं आहे.
नक्कीच या ठिकाणी महिलांशी संवाद साधत असताना काही महिलांनी या ठिकाणी बोलून दाखवलं की नरेंद्र बापूंनी मोठं साम्राज्य या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. झुंज प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठं या ठिकाणी गणेशोत्सव साजरी होत असतो, हा निरंतर चालू राहावा अशा अपेक्षा आपल्याकडून व्यक्त केल्या आहेत. त्यांना काय उत्तर देणार आपण?
100% निरंतर नाही, जोपर्यंत आपल्या माझ्या शरीरात जीव आहे तोपर्यंत 100% गणपती बाप्पाला एकही वर्षाचा खंड जाणार नाही, हे 100% राहील.
नक्कीच. आपण बघू शकतात नरेंद्र पवार नामक युवकाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या पद्धतीने गणेशोत्सव साजरी होत असतो आणि ह्या युवकाने आपल्या मित्रांच्या सहकार्याने झुंज प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुरुवात केलेला हा गणेश उत्सव आज भव्य दिव्य रूप घेताना बघावयास मिळत आहे. हजारो लाखो भाविक या ठिकाणी दरवर्षी भेट देत असतात. यावेळेस देखील बघू शकतात की खूप मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आहे आणि नवीन नवीन थीम घेऊन, नवीन नवीन संकल्पना घेऊन देखावा या ठिकाणी साजरी होत असतो. आणि नक्कीच या भक्तांसाठी हा एक वेगळं चैतन्य देणारं वातावरण आणि या ठिकाणी देणारं समाधानकारक वातावरण या नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून उभं करण्यात आलेलं आहे. भक्तांनी त्यांचे आभार देखील व्यक्त केलेले आहेत आणि येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये अशाच पद्धतीने विविध उपक्रमाच्या माध्यमातून आपण आपली समाजसेवा चालू ठेवणार आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी गणेशोत्सव साजरी करत राहणार असं वक्तव्य देखील PrabandhBhumiशी बोलताना नरेंद्र पवार यांनी व्यक्त केलेला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी आपण या ठिकाणी आलो, रिपोर्ट घेतला. आम्ही देखील आपल्या झुंज प्रतिष्ठानचं कौतुक करतो, आपल्याला निरंतर शुभेच्छा देतो. या पद्धतीने कार्य आपल्याकडून निरंतर घडत राहो, या शुभेच्छा PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या वतीने आम्ही देतो. PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या वतीने मुख्य संपादक विशाल गोसावी, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.